बघा तर एकदम असा रस्सा मस्त गाळा गाळा लौकी कोफ्त्यासोबत भाजी बघा आणि तरी बघा किती छान सुटली आहे. एकदम काळ लाल काळपट अशी भाजी एकदम सुंदर अशी दिसत आहे. मी त्यासोबत चपाती, काकडी आणि कोफ्त्याची. मित्रांनो, कशा तुम्ही? मस्त असाल. तर मी आज बनवत आहे लौकी कोफ्ता, लौकी कोफ्ता मसाल्याची भाजी. तर त्याआधी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी एक घेतली लौकी आणि एक लौकीचे कोफ्ते बनवणार आहे. तर पॅन घेतला, त्या आधी कद्दूकस करून घेणार आहे. तर ह्याच्यात अशी शिलटे काढून त्याचा कद्दूकस करून टाकू. तर बघा, मी ना कद्दूकस केला. कांदा, टमाटर आणि कोथिंबीर हे सर्व याच्यात टाकून देणार आहे. सर्व याच्यात टाकून देणार आहे. त्यानंतर हळद पावडर, धनिया पावडर, मीठ, जिरे, ओवा, मिरची पावडर, बेसन घेतलं एक वाटी आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं. लौकी कोफ्ते एकदम असे मस्त वाटतात. तर तुम्ही घरी recipe अशा पद्धतीनं करून पहा. एकदम सोपी आणि एकदम मस्त अशी लागणारी आहे. एकदम मस्त अशी बनते. याच प्रकारे सर्व प्रकारचे लौकी, आलू वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्ये पाणी न टाकता त्याला मिळवून घ्यायचं आहे, कारण की लौकीमध्ये ऑलरेडी पाणी राहतेच.
बेसन आणि.
तर ते पाण्या बिना पाण्यानेच ते थोडंसं आट आसटसर होतं. तर बिना पाण्याने आपण भिजवून टाकणार आहे.
अशा प्रकारे पूर्ण काढून टाकायचे. ह्याच तेलामध्ये आपण हे पकोडे काढले, ह्याच तेलामध्ये आपण भाजी फोडणी देऊन रसा बनवू. मोहरी, जिरं आणि हे वाटण आहे. कांदा, टमाटर, अद्रक लसूण पेस्ट, कलमी विलायची, तेजपान, धने सर्व याच्यामध्ये टाकलं आहे. तर हे वाटण टाकून घेऊ. आधी वाटण भाजून घे घेतलं होतं आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून टाकलं. तर हे होऊ द्यायचं, चांगलं तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचं. हॅलो मित्रांनो, हे तेल सुटतपर्यंत होऊ द्यायचं.
बघा तर हे मसाले असे होऊ द्यायचे. बघा अशा प्रकारे तेल सुटून राहिलं आहे भाजीला. तर अजून थोडंसं होऊ देणार. चम्मच फिरवतच राहायचा म्हणजे करपत नाही. भाजी सोडायसाठी पाणी गरम केलं म्हणजे भाजी पटकन अशी होते आणि तरी देखील चांगली सुटते भाजीला. ही कस्तुरी मेथी हे सोडून देऊ. तर बघा हा मसाला असा झाला आहे, तेल एकदम मस्त सुटला. मिरची पावडर काढून घेऊ. बघा तर एवढं मिरची मिरची पावडर, हळद आणि धने टाकले होते तर एक चम्मच याला मसा तेलात मसाले होऊ द्यायचे, मिरची पावडर वगैरे तेलामध्ये होऊ द्यायचे. पाच मिनिटं झाकून ठेवायचं. आता याच्यात गरम पाणी सोडून देणार.
आता याला एक उकळी. तर बघा, भाजीचा मस्त गाळा रसा आला आहे. मी याच्यात मीठ नव्हतं टाकलं, तर मीठ टाकून देते. स्वादनुसार तुम्हाला जेवढं वाटलं तेवढं. तर बघा, एकदम मस्त असा गाळा रसा आला आहे. आता गॅस बंद करून देणार आणि हे सर्व याच्यात सोडून देऊ. हा सांबार कोथिंबीर सोडून देऊ. तर या मित्रांनो जेवण करायला चपाती घेतली, काकडी. तर या मग जेवण करायला.